ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा दोन हजार चोवीस एकोणतीस जून रोजी आज शनिवारी सायंकाळी चार वाजता माऊलींच्या पालखींचं पंढरपूरकडे प्रस्थान होईल. पहिला मुक्काम असेल आळंदी येथे दर्शन मंडप इमारत गांधीवाडा येथे असेल. तीस जूनला पालखी सोहळा सकाळी पुणे मुक्कामाकडे मार्गस्थ होईल. तीस जून आणि एक जुलैला पालखी सोहळ्याचा मुक्काम पुण्यात असेल अशी माहिती श्री ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटी आळंदी देवस्थानकडून मात्र देण्यात आली आहे. देवस्थानने दिलेल्या माहितीनुसार पुणे येथे दोन दिवसांच्या मुक्कामानंतर पालखी सोहळा दोन जुलैला सकाळी सासवड मुक्कामाकडे मार्गस्थ होईल. दोन जुलै आणि तीन जुलै असे दोन दिवस पालखी सोहळा सासवड मुक्कामी असेल. पालखी सोहळ्याचा चार जुलैचा मुक्काम जेजुरी, पाच जुलै वाले, सहा आणि सात जुलै लोणंद, आठ जुलै तरडगाव, नऊ जुलै फलटण, दहा जुलै वरड, अकरा जुलै नागपुते, बारा जुलै माळशिरस, तेरा जुलै वेळापूर, चौदा जुलै भेंडी शेगाव, पंधरा जुलै वाखरी तर आषाढ शुद्ध दशमीला सोळा जुलै पालखी सोहळा पंढरपूर मुक्कामी पोहोचेल. सतरा जुलैला आखाडी एकादशी आहे. वीस जुलैपर्यंत पालखी सोहळा पंढरपुरात राहील. त्यानंतर एकवीस जुलैला पालखीचा परतीचा प्रवास सुरू होईल. तीस जुलैला पालखी परतीचा प्रवास करून आळंदी मुक्कामी मात्र पोहोचेल. एकवीस जुलैला श्रीचा चंद्रभागा स्नान, गोपालपूर काळा, श्री विठ्ठल रुक्मिणी भेट, पादुकांजवळ विसावा सोहळा आणि परतीच्या प्रवासासाठी आळंदीकडे निघणार आहे. एकवीस जुलै वाखरी, बावीस जुलै वेळापूर, तेवीस जुलै नातेपुते, चोवीस जुलै फलटण, पंचवीस जुलै पाडेगाव, सव्वीस जुलै श्री चंद्रासा वाले, सत्तावीस जुलै सासवड आणि अठ्ठावीस जुलै हडपसर, एकोणतीस जुलै भवानी पेठ पुणे, तीस जुलै आळंदी, एकतीस जुलै आळंदी नगर प्रदक्षिणा, हजेरी मारुती मंदिर नारळ तिथं प्रसाद आणि नंतर श्री माऊली मंदिरात मात्र पालखी विसावा घेणार. अशा प्रकारे मात्र यंदाच पालखी सोहळ्याचं मात्र याच मार्गाने मात्र माऊली प्रस्थान ठेवून पुन्हा मात्र वेळेत मात्र पुन्हा आळंदी क्षेत्र येणार. जय श्री ज्ञानेश्वर महाराज, जय श्री हरी.